प्रॉपर. जसं ट्रेडिंग, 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 ट्रेडिंग म्हणतात. काय असतं ट्रेडिंग? सिस्टम आणि स्ट्रॅटर्जीने इन्व्हेस्टमेंटचा प्रकार म्हणजे असतो ट्रेडिंग. वेगळ्या वेगळ्या व्हेरियस स्ट्रॅटर्जीज म्हणजे वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटर्जीज पाहिजे टू ट्रेड व्हेरियस मार्केट. मग कुठल्या कुठलं मार्केट आहे सर ट्रेडिंग करण्यासाठी? तुम्हाला ट्रेडिंग करण्यासाठी खूप सारे मार्ग आहेत. तुम्ही इक्विटीपासून सुरुवात करू शकता. अगदी बिगिनर आहे, ज्याला काहीच माहिती नाही, इक्विटीपासून सुरुवात करू शकतो. Equity, future, options, currency, commodity, long term, short term, intraday या सगळ्यांमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकतात. पण सर मला हे माहितीच नाही, काय आहे इक्विटी, काय आहे फ्युचर, काय आहे ऑप्शन्स, तो ट्रेडर बनेल का माणूस? Yes or no? जर बेसिकच नाही माहिती, नो is the answer. आणि तेच मी तुम्हाला समजून सांगायला आलो. एक छोट्याशा व्हिडिओद्वारे तुम्हाला मी कशा पद्धतीने चार्ट रीडिंग केली जाते, कशा पद्धतीने कुठले कुठले प्रकार आहेत हे समजून सांगतो मी तुम्हाला. हे बघा, मार्केट आहे ना असं चालतं, जसं रेड मार्केट खाली प्राइस जाते, तुम्हाला त्याला योग्य शोधावा लागतो लेवल्स, तिथे तुम्ही बाय करणार आणि खरेदी केलं का तिकडनं वरती गेलं पाहिजे आणि वरती जाऊन आपण सेल करतो, बरोबर ना? आणि सगळे लोक ना याच्या उलट करतात. Ninety five percent of the people, नव्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोक काय करतायत, उलट करतायत, ते टॉपला बाय करतायत. Yes or no? टॉपला बाय करतायत. Yes or no? सांगा बरं सर्वांनी. मी तुम्हाला सांगतो आहे, technicalanalysis सांगतं की ज्यावेळी मार्केट लोला आहे, बॉटमला आहे, त्यावेळी तुम्ही त्याला खरेदी केलं पाहिजे. आणि मग ज्यावेळी तो टॉपला जातो आहे त्यावेळी तर एक्झिट करायचा आहे, प्रॉफिट बुक करायचा आहे. आपण उलट करतोय, हा प्रॉब्लेम आहे. ते आहे नॉलेजचा प्रॉब्लेम, technicalanalysis नाही ते तो प्रॉब्लेम आहे. ते कसं ओळखायचं? ते ओळखायचं असतं सिस्टम्सद्वारे. ज्या वेगळ्या वेगळ्या टेक्निकलच्या सिस्टम्स असतात त्या तुम्हाला सर्वांना लर्न कराव्या लागतात चार्ट ट्रेडिंगद्वारे. चार्ट ट्रेडिंगच्या वेगळ्या वेगळ्या सिस्टम्स काय सांगतात? वेगळ्या वेगळ्या सिस्टम आहे. हेकिनाशी कॅन्डल कशी वापरायची, कॅन्डल स्टिक कसं वापरायचं, इंडिकेटर सांगतात. जसं सिग्नल सांगतो, रेड आला की रेड आला की स्टॉप करा रे, ग्रीन आला की जा रे, सिग्नल सांगतो. तसे इंडिकेटर्स असतात, ते सांगतात की मार्केट आता वाढणार आहे, बाय करा. मार्केट आता घटणार आहे, घटणार आहे, सेल करा. हे इंडिकेटर सांगतात, लाईन चार्ट सांगतो, बार चार्ट सांगतो. याला म्हणतात technicalanalysis. हे technicalanalysis काही फंडामेंटल अनालिसिस, technicalanalysis सांगतं. जसं मार्केट पडतंय त्या लेवल्स तुम्हाला मार्क कराव्या लागतात, ज्याला म्हणतात मार्केटच्या फेअर प्राइस, फेअर प्राइसचा एरिया. आणि जिकडनं मार्केट खाली पडतो त्या एरियाला म्हणतात अनफेअर प्राइसचा एरिया. आणि हा फेअर प्राइसचा एरिया ज्यावेळी तुम्ही मार्क करायला शिकतात याला म्हणतात तुमचा डिमांड झोन. आणि हा जो डिमांड झोन आहे, डिमांड म्हणजे काय?
डिमांड म्हणजे काय? राईट, मागणी वाढणार, डिमांड मध्ये आला त्या एरियामध्ये ज्यावेळी परत प्राइस येते तिथे तुम्हाला खरेदी करायचे असतात शेअर्स, आणि जिथे प्राइस अडकते तिकडे तुम्हाला त्याला सेल करायचा असतो. याला म्हणतात technicalanalysis. आणि हे टेक्निकल अनालिसिसच येत नाहीये. मी कुठे मला वाटतं आज मला वाटतंय मार्केट वरती जाते, कॉल बाय करून टाक, मला आज वाटतंय खाली पडतंय, पुट बाय करून टाक, स्टॉप लॉस लावत नाही वगैरे वगैरे, आणि सगळे लोक लॉस मध्ये आहे. हे technicalanalysis लर्न करणं फार गरजेचं आहे, बरोबर की नाही? Yes or no? Chart read करणं, technicalanalysis करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. हा चार्ट तुम्हाला सर्वांना रीड करता यायला पाहिजे मित्रांनो, आणि त्याच्याद्वारे same simple right same simple options मध्ये तुम्ही जाल, इतके साऱ्या ऑप्शनच्या स्ट्राईक प्राइस असतात, त्या ऑप्शनला कसं सिलेक्ट करायचं, तो ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर त्याला सुद्धा प्रकार असतात. ट्रेडिशनल वेने तुम्ही ट्रेड करू शकतात, इंडिकेटर वरती करू शकतात, डेटावरती करू शकतात, चार्ट रिडिंगद्वारे तुम्ही करू शकतात. जसं इंडिकेटर्स तुम्हाला सांगतील की बाबा रे ग्रीन सिग्नल आहे की नाही, नॉर्मल आहे, बाय केलं पाहिजे की नाही, it is good time to buy. Indicator तुम्हाला सांगतो की बाय केलं पाहिजे की नाही, रेड सिग्नल आहे तर नाही केलं पाहिजे वगैरे वगैरे इंडिकेटर्स तुम्हाला सांगतात. त्याच्यानंतर तुम्ही चार्ट रीड कराल तर चार्ट तुम्हाला सांगतो की या ऑप्शनला तुम्हाला खरेदी केलं पाहिजे की नाही, कुठला चार्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बाय केलं पाहिजे, कुठला चार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही सेल केलं पाहिजे, कुठे एंटर केलं पाहिजे, कुठे एक्झिट केलं पाहिजे. याला म्हणतात technicalanalysis, ज्याच्याद्वारे तुम्ही हा चार्ट जो आहे तुमच्या समोर, हा चार्ट जो आहे तो तुम्ही चेक करू शकता. तो चार्ट वरती जातोय, खाली जातोय, तुम्ही त्याला प्रेडिक्ट करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही बाय करू शकता, त्याच्यामध्येच तुम्ही सेल करू शकता. यालाच म्हणतात तुमचं technicalanalysis, चार्ट रिडिंग. हे बघा, हा चार्ट रीड करायचा शिकायचा आहे तुम्हाला सर्वांना. हा चार्ट रीड करायचं शिकायचं तुम्हाला सर्वांना. कसं चाललंय मार्केट, वरती जातंय, आता एकावन्न हजार झाली बँक निफ्टी, काय करू? एकावन्न हजार झाली बँक निफ्टी, काय करू? कुठे बाय केलं पाहिजे? निफ्टी फिफ्टी टॉपला जाऊन बसलेली आहे, तेवीस हजार पाचशे झालेली आहे, राईट? तेवीस हजार पाचशे झाली, मग तेवीस हजार पाचशे राईट आहे की नाही? रिलायन्स गेलेला आहे, पोहोचलेला आहे एकोणतीसशे पर्यंत, मग ही राईट प्राइस आहे की नाही? हा चार्ट तुम्हाला ओळखता आला पाहिजे. हा चार्ट समजतोय का तुम्हाला? चार्ट समजतोय का? राईट, हा चार्ट आपल्याला अंडरस्टँड करायला शिकायचा आहे. याला म्हणणार आपण technicalanalysis. ते शिकावं लागेल, ज्यांना नाही समजत आहे ना, हे आपल्याला शिकावं लागेल. आणि हा चार्ट सांगतो कुठे खरेदी करायचं रिलायन्सला. तीन हजारला चालेल का रिलायन्स?
तीन हजारला रिलायन्स चालेल का? बिलकुल पण नाही. किती भारी कंपनी असू द्या, पण तीन हजारला चालणार नाहीये. मग ती रिलायन्स कुठे बाय करायचा? तर त्याचे झोन्स तुमच्याकडे मार्क केलेले पाहिजे. जसं आमचा झोन आहे चोवीसशे चोपन्न ते चोवीसशे तेहतीस मध्ये तो पाहिजे, तेवीसशे चाळीस ते दो तेवीसशे चौदा मध्ये पाहिजे किंवा एकवीसशे ऐंशी ते बावीसशे छत्तीस पर्यंत आमचा एरिया आहे. रिलायन्स जर ह्याच एरियात आला तरच आम्ही त्याला खरेदी करणार आहे. आणि हे झोन तुम्ही ऍडव्हान्स मध्ये तयार करून ठेवू शकता, ज्याच्याद्वारे तुम्हाला खरेदी आणि विक्री करता येते. यालाच म्हणतात technicalanalysis. बरोबर ना? Yes or no? Clear झालं सर्वांना? आणि ज्यावेळी मित्रांनो तुम्ही हे technicalanalysis लर्न करतायत, लाईफ नेक्स्ट लेवलला जायला सुरुवात होणार आहे. लाईफ पुढच्या लेवल.